नमस्कार, माझं नाव आहे राजनंदिनी विश्वनाथ कोकाटे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आणि मी आणि मी हे पुस्तक वाचलेलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे मजेदार गोष्टी आणि या पुस्तकाचे लेखक आहेत बाबा भांड. आणि या पुस्तकात मजेदार गोष्टी म्हणजेच की खूप छान छान गोष्टी. आणि मी आज तुम्हाला या पुस्तकामधल्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. एक एक घनदाट एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलात एक त्या जंगलात खूप प्राणी राहायचे. आणि आणि एके दिवशी आणि एके दिवशी कोल्हा कोल्हाला खूपच कोल्ह्याला खूपच भूक लागलेली होती आणि तो चालत चालत जंगलाकडे जाऊ लागला आणि त्याला खूपच खूपच भूक लागली. मग त्याने काय मग मग त्याला चालत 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 गेला आणि त्याला एक त्याला एक अंगुराचे मोठे से बाग दिसले आणि त्याने आणि त्याने बागाकडे बघितलं तर त्याला खूपच खूपच अंगूर अंगूर लागलेले होते. पण मग त्याच्या त्याच्या तोंडाला पाणी सुटलं आणि त्याला ते त्याला तर अति भूक लागलेली होती. ते त्याने दोनदा तीनदा एकदा उडी मारली. मग त्याने विचार केला खूपच, आता कसे द्राक्ष आता कसे द्राक्ष खाऊ, कसे कसे द्राक्ष खाऊ, द्राक्ष तर खूपच वर आहेत. आणि मग त्यांना त्याने डबल उडी मारली तर डबल उडी मारली तर त्याला ते द्राक्ष द्राक्ष त्याला हातातच नाही आले. मग त्याने डबल खाली पडलं आणि मग डबल उडी मारली, डबल खाली पडलं, डबल उडी मारली, डबल खाली पडलं. मग आता काय करायचं, त्याने विचार केला त्याने विचार केला आणि मग काय डबल उडी मारली. शेवटी त्याच्या शेवटी त्याच्या हातात त्याच्या हातात अंगुराचा अंगुराचा घोसच आला. आणि मग त्याने काय ते तो खूपच खूपच आनंदी झाला आणि आनंदाने नाचू लागला आनंदाने नाचू लागला. आणि मग त्याने अंगूर अंगूर खाल्ले तर खाल्ले. मग त्याला पण काय झालं की आश्चर्यचकित झालो तो ते, कारण ते अंगूर अंगूर तर अंगूर तर आंबट तुरट लागू लागले आणि त्याने काय केलं, थुकून टाकले.
अंगूर असे तुरट लागू लागले, कडू कडू लागू लागले. म्हणून त्याने काय केलं, अंगूर थुकून टाकले. म्हणजे ते अंगूर पिकलेले नव्हते म्हणून. आणि आणि मी आणि मी डबल आणि मी डब डबल तुम्हाला या पुस्तकातली काय डबल एक गोष्ट सांग सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे ते. आणि मग एक एकी एक एक सिंह एक सिंह होता, एक राजा होता सिंह. आणि मग त्याला दररोज ते काय करत जाय, दररोज एका एका प्राण्याला खायचं असं त्याने नियम त्यांच्या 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 जंगलात ठरवलेला होता. मग एक काय एके एके दिवशी एके दिवशी आणि मग सस सश्याचा नंबर आला. ससा म्हणाला की सश्याचा नंबर आला. ससा ससा असा चतुर होता. ससा घाबरला नाही आणि हिम्मतीने आणि हिम्मतीने राजाच्या हिम्मतीने राजाच्या गुफेत गेला. आणि त्याने एक योजना केली की आणि त्याने एक योजना केली की आपण काय करू की विहिरीजवळ सिंहाला न्यायचं आणि तिथं त्याला परिचय दाखवत तिथे करायचं. आणि मग तो हिम्मतीने राज गेला आणि म्हणाला की वाघाला की चाल आता मी तुम्हाला खायच्या आधी माझी एक इच्छा आहे की मी तुला नदीवर एक तुझ्यासारखाच एक तुझ्यासारखाच हुबेहूब दिसणारा हा सिंह आहे. मग तो मग तो रा मग तो म्हणाला की हो बर चाल, मग मी तुझी शेवटची इच्छा पुरी करतो आणि मला दाखव माझ्यासारखा कोण आहे ते की माझ्या जंगलात आला माझ्या परवानगीशिवाय. आणि मग तो आणि मग तो सिंह रागाने रागाने ते विहिरीकडे चालत चालत गेले. आणि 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 मग का ते ससा म्हणाला की बघ बघ हा का हा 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 आहे इथे विहिरीत, तू बघ विहिरीत आहे तो. आणि मग तो मूर्ख तो मूर्ख सिंह बघितलं बघितलं की त्याचीच परछाई त्याच्यात दिसली. आणि त्याला वाटलं की त्याला वाटलं की माझ्यासारखा हुबेहूब आहे आहे हा विहिरीत. आणि मग तो वाकून बघायला, अय तू कोण आहेस, तू कोण आहेस, बोल ना बोल ना. तसंच करत त्याने काय केलं की ते त्यांना हाक मारली. पण तिथे काय ते ते त्याचीच परछाई होती, त्याच्याच वाणी करू लागली हा तर. आणि मग तो मूर्ख म्हणाला की हा तर हा तर हा तर माझ्यासारखाच करतो, माझ्यासारखाच आहे. ससा म्हणाला की हां मी म्हणालो ना की तुमचीच नकल करतो, ते तुमच्यासारखं आहे.
असं म्हणाला. आणि मग सश्याने सश्याने काय केलं की एक युक्ती सुचवली आणि त्या आणि त्याला आणि त्याला विहिरीत आणि त्या सिंहाला विहिरीत विहिरीत ढकलले आणि आपल्या जंगला आपल्या जंगलाला आपल्या जंगलाला सिंहाच्या तावडीतून मुक्त केले. सिंहाच्या तावडीतून मुक्त केले आणि मग ते सगळेच सगळेच हसू लागले आणि आनंदाने त्या जंगलात सर्वजण राहू लागले. Thank धन्यवाद.